माझा एक मित्र होता, माझ्या काही असाइनमेंट्स त्या मित्राकडे होते आणि तो एका भरपूर उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होता. मी जेव्हा एंट्रन्सला गेलो, पहिले तर सिक्युरिटीने मला अडवलं, तू वर नाही जाऊ शकत. मग त्यांनी माझा फोटो काढला आणि कोणाला भेटायचं त्यांना तो फोटो वर पाठवला. त्याच्या आईने मला ओळखलंच नाही, रिजेक्ट केलं. ते बोलले नाही, तुम्ही वर नाही जाऊ शकत. माझ्या एकंदर पेहरावाकडे बघून मला म्हणाला की एक काम करा, तुम्ही या बाजूने सर्व्हिस लिफ्ट आहे ती घ्या आणि वर जा. वर गेल्यानंतर मग ती सर्व्हिस लिफ्ट आहे ना, ती एक सर्व्हिस रूमला ओपन होते आणि मग मी त्या नॉक केलं त्या दरवाजावर, तो दरवाजा 1 फूट उघडला, त्याच्यातून एक पोर्टफोलिओ बाहेर आला, तो मला दिला, दरवाजा बंद झाला, काहीच इंटरॅक्शन झालं नाही माझं. आणि मग मी विचार करतो या पूर्ण आर्किटेक्चरमध्ये मला इतकं जास्त डिस्क्रिमिनेट फील व्हायला लागलं. याच्याच उलट एकदा आम्ही आमच्या मलक सरांबरोबर एका गावामध्ये गेलो होतो. त्या गावामध्ये दुर्भिक्ष पडला होता त्यावेळेला आणि अक्षरशः आम्हाला मलक सरांनी तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही पाणीसुद्धा इकडे कोणाकडे मागायचं नाही, कारण की तुम्ही तुमची बाटली कॅरी करायची, कारण ह्या लोकांना पाणी फार दूरवरून आणावं लागतं. आणि आम्ही त्या घरामध्ये गेलो आणि त्या बाईने फक्त डोकावून बघितलं आणि ती आत गेली आणि आम्ही त्याच अंगणातल्या झाडाखाली बसलो. आमचं डिस्कशन चालू झालं. एक 20-25 मिनिटांनी ती बाई 30 कप चहा घेऊन बाहेर आली. की हे जे संवेदनशीलता आहे ना, ही घरांमध्ये पण रिफ्लेक्ट होते. आता तुम्ही बघा, मुंबईतली घरं आहेत, आपण त्याला सिंगल पॅनल डोअर असतो, एक शटर असतं, आपण तो दरवाजा असा उघडतो आणि असं बघतो. गावातली दरवाजे असे उघडतात आणि आपण सर्वांना आतमध्ये बोलवतो.
वा वा.